श्रीगोंदा शहरामधील शारदा विद्या निकेतनच्या वतीनं सावित्रीबाई फुले बालवाडी तसेच सुनंदाताई होनराव विद्या मंदिर, मुरलीधर अण्णा होनराव माध्यमिक तसेच NH Gulve junior कॉलेजकडनं विद्यार्थी गुणगौरव आनंद उत्सव कार्यक्रम सोमवारी दुपारी शाळेच्या मैदानामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष दीपक होनराव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते हे होते. पाचपुते यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणालेत की स्वर्गीय मुरलीधर होनराव यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मोठ्या तळमळीनं ही संस्था स्थापन केली आहे. संस्थेसाठी माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी शाळेसाठी मोठं सहकार्य केलं आहे. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमदार पाचपुते म्हणालेत की शालेय जीवनामधील गेलेली वेळ आणि संधी परत मिळत नाही. हे आनंदाचे क्षण वाया जाऊ देऊ नका. वेळेचं बंधन पाळा. यासाठी शाळेनं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं गरजेचं आहे, असं त्यांनी म्हटलं. यावेळी सर्वच शाखेमधील अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी विविध शालेय स्पर्धेमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल गुणगौरव पत्र देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी विविध वेशभूषा करत देशभक्तीपर गीतं, भारुडं, नाटकं आणि नृत्य सादर केलंय. यावेळी शाळेमधील सर्व स्टाफ आणि पालकवर्गानं कार्यक्रमासाठी मोठी मेहनत घेतल्याचं दिसून आलंय. सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.